अरे शरदचंद्रजी पवार, तुम्ही पुरोगामी नेते म्हणून घेता, तुम्ही मीडियावरती अनेक वेळा सांगितलं की धनगर समाजाला उमेदवारी देणार. अरे गेल्या 78 वर्षाच्या काळात एक एक तरी माणूस जर धनगर समाजाचा जाऊ शकत नसेल तर मग गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, नाभिक, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, अरे यांच्या एखाद्या तरुणाला ज्याला संविधान माहिती आहे, ज्याला कायदा माहिती आहे, अरे यातला एखादा माणूस या देशाच्या संसदेमध्ये जाऊ द्या.
माढा लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज चक्क महात्मा फुलेच या ठिकाणी अवतरलेले आहेत. खरं तर लक्ष्मण हाके हे नाव सर्व maharashtraला परिचित आहे. आपल्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी maharashtraला त्यांच्या वक्तृत्वाची जाण जी आहे ती करून दिलेली आहे आणि आज ते स्वतः जे आहेत ते महात्मा फुले यांच्या वेशामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल, आज तुम्ही महात्मा फुलेंचा वेश घालून या ठिकाणी आलेला आहात, का असा वेश परिधान करून या ठिकाणी यावं असं तुम्हाला वाटतं?
ज्यावेळी या maharashtraमध्ये इंग्रजांचं हंटर कमिशन आलेलं होतं, त्या हंटर कमिशन समोर तत्कालीन परिस्थितीमधल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शेतकऱ्याच्या वेशामध्ये हंटर कमिशनला साक्ष दिली. आजही परिस्थिती तीच आहे. ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी या गावगाड्यामधल्या दीनदलिताला, भटक्या विमुक्तांना, गोरगरिबांना, ओबीसींना सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न केला, मानवता देण्याचा प्रयत्न केला, त्यांना माणुसकीचं जीवन देण्याचा प्रयत्न केला, तेही शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजेत, तेही इथल्या विकासाच्या प्रक्रियेत आले पाहिजेत. म्हणून मानवतेचं तत्व घेऊन जगणारे माझे महात्मा ज्योतिराव फुले हे जागतिक पातळीवरचे एक विचारवंत होते. त्यावेळचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तेच आजच्याही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. त्यावेळी इंग्रजांच्या समोर भटक्या विमुक्तांना न्याय देणं असो, ओबीसींना न्याय देणं असो किंवा दलितांना एकूण आपल्या जीवन प्रक्रियेमध्ये सामील करून घेणं असो, त्यावेळची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आजही आमच्या या भारत देशामध्ये आहे. आणि मग 78 वर्षाच्या कालावधीमध्ये मला महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या त्या भूमिकेची आठवण झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भूमिकेची आठवण झाली. आणि मग आज आम्ही अमृत महोत्सव काळात कशा पद्धतीनं जीवन जगतोय याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी मी आज ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून माढा लोकसभा निवडणूक लढतोय आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कार्याचा 1% जरी वारसा आपल्याला चालवता येतोय का हे मी पाहण्याचा प्रयत्न करतोय.
खरं तर आपण पूर्वी ज्या पक्षामध्ये होतात, शिवसेनेमध्ये आपण होतात, कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी तयारी करायला सुद्धा सांगितलेली होती. शरद पवारांचा जो पक्ष आहे तो सुद्धा संलग्न शिवसेनेशी होता. खरं तर ही जागा तुम्हाला लढवली जाईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जात होती. मात्र असं काय झालं की शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरेंनी तुम्हाला एक पाऊल माघारी घ्यायला सांगितलं?
हे बघा, या maharashtraमध्ये इथल्या ज्या प्रस्थापित पक्ष आणि पार्ट्या आहेत यांनी निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलंय, परंतु इथल्या भटक्या विमुक्त आणि दीनदलितांचं अंतःकरण मात्र समजून घेतलं नाही. इथं फक्त इथला मतदार फक्त मतदानासाठीच फक्त इथलं वातावरण तयार आहे, परंतु फ्री आणि फेअर इलेक्शन होण्यासाठी इथं उमेदवाराला मॅन मनी मसल पॉवरला सामोरं जावं लागतं. माझ्या माढा लोकसभेचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मीडियामधून चर्चा होते, मोहिते उभा राहणार का निंबाळकर उभा राहणार, निंबाळकर उभा राहणार का मोहिते, आणि मग कुठल्या पक्षात जाणार, कुठल्या पार्टीत जाणार. अरे या माढा लोकसभा मतदारसंघातल्या सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे कोण लक्ष वेधणार? इथं दलितांचे प्रश्न आहेत, इथं विस्थापितांचे प्रश्न आहेत, इथं स्थलांतरितांचे मेंढपाळांचे प्रश्न आहेत आणि जास्तीत जास्त लोकसंख्या धनगर समाजाची आहे. त्या समाजाचा गेल्या 78 वर्षात एकही खासदार या देशाच्या संसदेत गेला नाही. अरे शरदचंद्रजी पवार, तुम्ही पुरोगामी नेते म्हणून घेता, तुम्ही मीडियावरती अनेक वेळा सांगितलं की धनगर समाजाला उमेदवारी देणार. अरे गेल्या 78 वर्षाच्या काळात एक तरी माणूस जर धनगर समाजाचा जाऊ शकत नसेल तर मग गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, नाभिक, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, अरे यांच्या एखाद्या तरुणाला ज्याला संविधान माहिती आहे, ज्याला कायदा माहिती आहे, अरे यातला एखादा माणूस या देशाच्या संसदेमध्ये जाऊ द्या. अरे शरदचंद्रजी पवार, तुम्ही 10 पैकी 7 मराठ्यांना उमेदवारी दिली, एका आदिवासीला उमेदवारी दिली, पण ओबीसी मधल्या एका ज्याला ओबीसीचा लॉंग फॉर्म माहिती आहे अशा कार्यकर्त्याला मात्र तुम्ही उमेदवारी दिली नाही. नक्की
तुम्ही शरद पवारांवर टीका करताय हे खरं आहे, मात्र तुम्ही पूर्वाश्रमी ज्या पक्षामध्ये होता ते तुमचे नेते उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंनी तर कुठं तुम्हाला न्याय दिलाय?
उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा मला प्रवक्ते केलं, पण मला व्यक्त व्हायला संधी दिली नाही. मी ज्यावेळी ओबीसी आरक्षण चॅलेंज होत होतं त्यावेळी मी रस्त्यावर उतरलो आणि या ओबीसीच्या 18 पगड जातीच्या बाजूने उभा राहिलो, तेव्हा माझ्या पक्षानं मला निश्चित काही वागणूक झाली ती मी आता येणाऱ्या काळात निश्चित सांगेन.
बोला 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 बोला.
कारण शिवसेनेमध्ये मला प्रवक्ते केलं पण मला व्यक्त होऊ दिलं नाही. अरे या महाराष्ट्रामधला 60% ओबीसीच्या प्रश्नावर मी भांडत होतो. मी गावगाड्यातल्या 18 पगड जातीची भूमिका घेतली म्हणून मला या मीडियामधून स्टार प्रचारकाच्या यादीमधून माझ्या पक्षानं वगळलं. मला माझ्या पक्ष नेतृत्वाला मला काहीही बोलायचं नाही. मी कालही ओबीसीबरोबर होतो, भटक्या जाती जमातींबरोबर होतो, आजही आहे आणि उद्याची होणारी निवडणूक सुद्धा याच प्रश्नावर लढतोय. आणि माझ्या भूमिकेमध्ये कुठलीही मी राज्य मागासवर्ग आयोगाचा राजीनामा दिलाय, मी कधी काळी नोकरीचा राजीनामा दिला, मी आता पक्षामधून बाहेर पडलोय आणि या ओबीसींना समजावून सांगतोय आपलं कोण आणि परक कोण याचा विचार करा.
नक्कीच, धन्यवाद. तर हे होते लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे की पूर्वाश्रमीचा त्यांचा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष होता त्यामध्ये स्टार प्रचारकांची जी यादी होती त्यामधून त्यांना वगळण्यात आलं आणि आता ओबीसींच्या प्रश्नासाठी ते निवडणुकीच्या रणांगणामध्ये या ठिकाणी उतरलेले आहेत. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
का वगळण्यात आलं सर तुम्हाला?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.